पंतप्रधान नरेंद्र मोदी सभास्थळी पोहोचण्यापूर्वी चैत्यभूमी, सावरकर स्मारक, बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतीस्थळ इथे देणार भेट. या तीनही ठिकाणी चोख सुरक्षा व्यवस्था. बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळामधून विशेष आढावा. मुंबईमध्ये आज महायुतीची शिवाजी पार्कवर सांगता सभा. सभेपूर्वी नरेंद्र मोदी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाला आणि चैत्यभूमीला भेट देणार. राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईमध्ये एकाच मंचावर. उद्धव ठाकरे संपत्तीचे वारसदार, विचारांचे नाही. वोट जिहादवरून फडणवीसांचा ठाकरेंना टोला. पाचव्या टप्प्याच्या मतदानासाठी प्रचार उद्या थंडावणार. ईशान्य मुंबईमध्ये उद्या दोन्ही ठाकरे बंधूंच्या प्रचाराचा धडाका. मोदी जितक्या जास्त सभा घेतील तितक्या जास्त जागा गमावतील, संजय राऊत यांची टीका. 4 जून नंतर राज ठाकरेंचं सुपारीचं दुकान बंद होण्याचंही वक्तव्य. माझ्यासोबत जे घडलं ते खूप वाईट होतं, स्वाती मालीवाल यांचं मारहाणीवर वक्तव्य. केजरीवाल यांच्या खासगी सचिवाविरोधात FIR दाखल. अशक्तपणामुळे मनोज जरांगे पाटील संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये दाखल, डॉक्टरांकडून उपचार सुरू. धोकादायक होर्डिंग्जबद्दलची बीएमसीची नोटीस रेल्वे प्रशासनानं धुडकावली. रेल्वेच्या सर्व होर्डिंग्ज सुरक्षित असल्याचा दावा. सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून कॅफेची तोडफोड. कॅफेमध्ये अश्लील चाळे सुरू असल्याचा संघटनेचा आरोप. 15 ते 17 कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात.